महाराष्ट्रातील पोलीस भरतीमध्ये आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या म्हणजेच E W S अंतर्गत येणाऱ्या मराठा उमेदवारांच्या भरतीला स्थगिती देण्यात आली आहे. नाशिक शहरातील भरती प्रक्रिया अधिकारी पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी याबाबत माहिती दिली आहे.
नाशिक शहर पोलीस या ठिकाणी पोलीस भरती सुरू आहे आणि उमेदवारांची तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये ई डब्ल्यू एसमध्ये जे मराठा समाजाचे उमेदवार आहेत त्यांना S C B C open आणि ओ बी सी यामध्ये नियुक्तीबाबत निर्देश प्राप्त झालेले होते, परंतु यातील काही उमेदवारांनी आक्षेप घेतल्यामुळे त्यांच्याबाबत जे काही मार्गदर्शन आहे ते मागवण्यात येत आहे. लवकरच वरिष्ठ कार्यालयाकडून निर्देश प्राप्त होतील आणि त्यांना कोणत्या प्रवर्गात समाविष्ट करायचं याबाबत सूचना प्राप्त झाल्यानंतर अंतिम निवड सूची जाहीर करण्यात येणार आहे. बाकी प्रवर्ग प्रवर्ग जे आहेत त्या प्रवर्गातील उमेदवारांना नियुक्ती ची जी कार्यवाही आहे ती करण्यात येत आहे. मेडिकल एक्झामिनेशन जे आहे, तपासणी आहे ती झालेली आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तात्काळ नियुक्ती देण्यात येणार आहे. केवळ ई डब्ल्यू एस मधील उमेदवारांना या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली असून लवकरच त्याबाबत निर्देश प्राप्त होतील आणि पुढील कारवाई करण्यात येईल. जे मराठा समाजाचे उमेदवार आहेत त्यांनी आक्षेप घेतलेले आहेत की त्यांना ई डब्ल्यू एस मधून इतर प्रवर्गात गेले तर त्याची निवड किंवा वेटिंग निवड रद्द होऊन वेटिंगला जाऊ शकते, त्यामुळे त्यांनी आक्षेप घे-, घेतलेला आहे. अद्याप अद्यापर्यंत आपण सूचना वरिष्ठ कार्यालयातून आल्यानंतरच आपण अंतिम निवड सूची जाहीर करणार, करणार आहोत, परंतु तात्पुरती जी निवड यादी आहे त्याच्यामध्ये त्या उमेदवारांचं चार उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे.
काही उमेदवारांनी याबाबत आक्षेप नोंदविला आहे. यामुळे त्यामधील मार्गदर्शन घेऊन याबाबत कार्यवाही करण्यात येईल, तसेच पुढील आदेश आल्यानंतर त्यांच्याबाबत निर्णय घेण्यात येईल असे पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी सांगितले. N C N news साठी प्रतिनिधी रोहन दाणी, नाशिक.